नमस्कार शेतकरी बांधवांनो, कसं काय पाटील, बरं आहे ना? आणि काल काय ऐकलं ते खरं आहे ना, असं म्हणायची वेळ आता शेतकरी बांधवांवरती आलेली आहे. कारण की शेती शेती म्हणलं की धुरा, धुरा म्हणलं की रस्ता, रस्ता म्हणलं की भांडण, सगळं शेतकरी बांधवांना काही नवीन नसतं. पण आता जो महसूल विभागाने निर्णय घेतला शेतकरी बांधवांसाठी, त्याच्यामुळं खूप महत्वाचा क्रांतिकारी बदल शेतकरी बांधवांच्या जीवनामध्ये घडून येणार आहे आणि त्या संदर्भामध्ये सगळी माहिती तुम्ही आज गुरुजन चॅनलवरती पाहणार आहात. शेतकरी बांधवांनो, बघा, आपल्याला माहिती आहे की एक तर शेतीचा बांधावरचा जो रस्ता असतो तर तो खूप रुंद असतो आणि त्याच्यामुळं ना गाड्या जात ना घोड्या जात, शेतीमधला माल ना घराकडे येत ना घरामधला माल आपण शेतीमध्ये काही नेऊ शकतो आणि म्हणून नेहमी अडचणी होतात, वादावादी होते, मारामारी होते आणि मग ते न्यायालयामध्ये वाद जातात, पोलीस स्टेशनमध्ये वाद जातात, रक्त सांडतं आणि सगळ्या गावामध्ये नुसतं तुफान राडा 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 होत राहतो. आणि म्हणून शेतकरी बांधवांचा हा त्रास आता कमी करण्यासाठी महसूल विभागानं आणि कोर्टानं, बाबा कोर्टानं निर्णय दिला आणि महसूल विभागानं तो मान्य केला, शासनानं निर्णय काढला की आता शेतीच्या बांधावरती असणारे जे रस्ते आहेत ते कमीत कमी 12 फुटाचे असणार आहेत. त्याच्यामुळं नो वाद, नो झंझट, नो मारामारी, नथिंग. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना या गोष्टीचा खूप मोठा फायदा होणार आहे. बघा, राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे, महसूल विभागाने निर्णय घेतलेला आहे, चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या खात्याने निर्णय घेतलेला आहे की शेतकरी बांधवांना शेतीच्या बांधासाठी जो त्रास व्हायचा आता तो होणार नाही. आणि म्हणजे काय, तर आता जे शेतीच्या रस्ते जे असतात ना मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, ते आता थेट 12 फुटाचे होणार आहेत. 12 फुटाचा रस्ता झाला म्हणजे या ठिकाणी गाडी जाईल, घोडी जाईल, काय अडचण येणार नाही, शेतकरी बांधवांचं भांडण होणार नाही. आणि विशेष म्हणजे हा जो रस्ता आहे तर त्याची नोंद आता सातबाऱ्यावरती सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे एखाद्या शेतकरी बांधवांना असं म्हटलं नाही नाही हा रस्ता माझ्या वावरातून जातच नाही, तर त्याच्या बोलण्याला काही अर्थ उरणार नाही. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांसाठी अतिशय क्रांतिकारी निर्णय हा झालेला आहे आणि आधुनिक शेती करण्यासाठी शेतकरी बांधवांना या निर्णयाचा खूप मोठा फायदा होणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला शेतकरी बांधवांनो 3 ते 4 मीटर रुंद असा एवढा मोठा रस्ता असणार आहे आणि याची नोंद थेट सातबाऱ्यावरती करण्याचे निर्णय आदेशाने म्हणजे कोर्टाने सुद्धा आदेश दिलेला होता आणि तशाच प्रकारचा निर्णय आता राज्य शासनाने सुद्धा घेतलेला आहे. त्याच्यामुळे A to Z शेतकरी बांधवांना आता एका शेतापासून दुसऱ्या शेतापर्यंत जायला, गावापासून शेतापर्यंत जायला, शेतावरनं पुन्हा खेड्यावरती यायला किंवा आपल्या गावावरती यायला, घरापर्यंत यायला आता काही टेन्शन राहणार नाही, मारामारी राहणार नाही, किटकिट राहणार नाही, बाचाबाची राहणार नाही. कोर्टाने हा जो निर्णय दिलेला आहे याचा निश्चितच फायदा खूप मोठ्या प्रमाणावरती सर्व शेतकरी बांधवांना होणार आहे. हा निर्णय तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद.